नमस्कार मंडळी, माझ्या चॅनलवरती तुमचं स्वागत आहे. जगात अनेक अशा गोष्टी आहेत ज्यांच्यापासून शक्य तितके दूर राहणं हे आपल्या मानसिक, शारीरिक आणि सामाजिक आरोग्यासाठी फायदेशीर ठरू शकते. तर चला, त्या महत्त्वाच्या गोष्टी आपण जाणून घेऊयात. नंबर 1, नकारात्मक लोकांपासून, टॉक्सिक पीपल्स. सतत टीका करणारे, तुमचा आत्मविश्वास कमी करणारे किंवा तुमचं भलं नको असणारे लोक, अशा लोकांपासून दूर राहणं हे मानसिक शांततेसाठी खूप महत्त्वाचं आहे. नंबर 2, अतिस्पर्धात्मक वृत्ती. इतरांशी तुलना करत राहणं, सतत इतरांना मागे टाकण्याचा प्रयत्न करणं, त्यामुळे तणाव वाढतो आणि आत्ममूल्य कमी होतं. नंबर 3, अवैध व व्यसनकारक पदार्थ. दारू, सिगारेट, ड्रग्ज इत्यादीपासून दूर राहणं आरोग्यासाठी अत्यावश्यक आहे. व्यसन कोणतंही असो, ते आयुष्य उद्ध्वस्त करू शकतं. नंबर 4, खोटी माहिती. समाजात अराजकता निर्माण करणारी किंवा चुकीचे निर्णय घ्यायला लावणारी माहिती. सत्यमूल्य असलेली माहितीच वापरणं योग्य. नंबर 5, अति सोशल मीडिया वापर. वेळाचा अपव्यय, इतरांशी तुलना, आत्मभान हरवणे. सोशल मीडियाचा मर्यादित आणि सकारात्मक वापर करणे योग्य. नंबर 6, ईर्ष्या आणि द्वेष. हे मानसिक शांती हरपवतात आणि नात्यांमध्ये दुरावा निर्माण करतात. क्षमा, सहानुभूती आणि समजूत वापरणं अधिक चांगलं. नंबर 7, अनावश्यक खर्च, कर्ज. गरजेपेक्षा जास्त खर्च करणे, कर्जात अडकणे हे आर्थिक अडचणींना कारणीभूत ठरतं. आर्थिक नियोजन करणं गरजेचं आहे. नंबर 8, आळस आणि विलंब करण्याची सवय. वेळेवर काम न करणं, सतत पुढे ढकलणं हे संधी गमावण्याचं कारण बनतं. नियमितता आणि शिस्त अंगीकरणं फायदेशीर ठरतं. या सर्व गोष्टींपासून जाणीवपूर्वक लांब राहिल्यास अधिक शांत, सकारात्मक आणि समाधानी जीवन जगता येते. जर तुम्हाला यापैकी कुठल्या विशिष्ट गोष्टीबद्दल खोलात माहिती हवी असेल तर मला नक्की सांगा. श्री स्वामी समर्थ. तुमचा अनमोल वेळ मला दिल्याबद्दल खूप खूप धन्यवाद. पुन्हा भेटूया अशाच एका व्हिडिओसोबत.